नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांचं लक्ष जेवढं मैदानावरती होतं तेवढंच मैदानाच्या सेटिंगवरती होतं, कारण जो दुसरा T20 सामना झाला तो साध्या मैदानावरती नव्हता, तो हिमालयाच्या कुशीत होता. धरमशालाला T20 सामना होत होता. त्यामुळे सामना चालू होत असताना कॉमेंटेटर सामन्यामध्ये काय होणार याच्यापेक्षाही बाहेरच्या दृश्याची चर्चा करत होते, कारण बर्फाच्छादित शिखरं ही संध्याकाळच्या उन्हामध्ये सोनेरी दिसत होती. या वातावरणामध्ये सुरुवात झाली. पहिली Batting श्रीलंकेला करायला मिळाली आणि तेव्हा असं वाटलं होतं की पहिल्या सामन्यामधल्या मोठ्या पराभवानंतर श्रीलंका काय करणार. एक्झॅक्टली उलटं झालं. जो खेळाडू पहिल्या सामन्यामध्ये अक्षरशः पहिल्या का दुसऱ्या बॉलला आऊट झाला होता त्यांनीच तोडफोड Batting केली, 70च्या पुढच्या धावा केल्या आणि श्रीलंकेला एक जबरदस्त सुरुवात करून दिली. भारताच्या सगळ्या बॉलर्सना मार पडला. सन्माननीय अपवाद होता युजवेंद्र चहलचा, ज्याला 6 पॉईंट काहीतरी फक्त धावा मारल्या गेल्या, परंतु हर्षल पटेल सारख्या निष्णात T20 बॉलरला सुद्धा चोपून काढण्यात आलं. आणि शेवटी तर एका श्रीलंकन फलंदाजांनी 5 सिक्सर मारून भारतीय गोलंदाजांना सळो की पळो करून सोडलेलं होतं. T20 सामन्यामध्ये 183 धावांचा पाठलाग करणं हे कधीच सोपं नसतं आणि त्यातनंही भारतीय संघाने जेव्हा पाठलाग चालू केला तेव्हा हक्काचा बॅट्समन कप्तान Rohit Sharma हा लगेच आऊट झाला. ईशान किशनची डाळ जास्त शिजली नाही. थोडंसं दडपण भारतीय संघावरती आलं होतं, श्रीलंकेचा कॉन्फिडन्स वाढलेला होता आणि अशा वेळेला श्रेयस अय्यर आणि संजू सॅमसनची जोडी जमली. संजू सॅमसनला भारतीय संघ व्यवस्थापनाने मोठ्या विचारांनी भारतीय संघात घेतलंय. प्रेस कॉन्फरन्समध्ये Rohit Sharma ने स्पष्ट सांगितलं की संजू सॅमसन ज्या दिवशी Batting करतो तेव्हा बघत राहावं असं वाटतं, त्यातनंही त्याचा खेळ हा बॅकफूटचा जास्त आहे, ज्याचा परिणाम आपल्याला ऑस्ट्रेलियामधल्या T20मध्ये होऊ शकतो. ही भविष्यवाणी Rohit Sharma ने अगोदरच करून ठेवली होती. त्याला जणू काही संजू सॅमसन जागला. त्यांनी मला वाटतं 40च्या आतल्याच धावांची खेळी केली, परंतु ती निर्णायक होती, कारण तिथनं सामन्याची कलाटणी हळूहळू सुरुवात झाली. श्रेयस अय्यर जम बसून तयार होता आणि त्या दोघांनी मिळून जी झटपट भागीदारी केली त्यामुळे भारतीय संघ अचानक एकदम विजयाच्या मार्गाला लागला असं म्हणावं लागेल. थोडंसं दडपण हे तरी श्रीलंकन बॉलरनी टाकायचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत श्रेयस अय्यरचा जम बसलेला होता. मोठे फटके तो सहजी मारत होता. मैदानावरती बाहेर बॉल गेल्यानंतर तो ओला होत होता, त्यामुळे त्यांना स्पिन करता येत नव्हतं, तो बॉल स्विंग होत नव्हता. बॅटवर मात्र टकाटक येत होता आणि त्याचा फायदा श्रेयस अय्यरनी जेवढा उचलला तेवढा सर रवींद्र जडेजांनी उचलला.
कारण श्रेयस अय्यरनी 70च्या पुढच्या धावा नाबाद केल्या आणि सर रवींद्र जडेजांनी 45 धावांची जी खेळी केली ती तोडफोड खेळी होती आणि त्यामुळे 183 धावांचा भला मोठा पाठलाग हा भारतीय संघाने 17 पॉईंट काही ओव्हर्समध्येच करून संपवला. म्हणजे जवळजवळ 15 ते 18 बॉल्स भारतीय संघाच्या हाती राहिले होते. इतक्या मोठ्या फरकानं भारतीय संघाने हा सामना जिंकून दाखवलेला आहे. मान्य आहे की श्रीलंकन संघ हा आत्ता कमजोर आहे, भारतीय संघाच्या तुलनेमध्ये तर खूपच कमजोर आहे, पण तरी भारताची ही फुल फ्लेज साईड नाही आहे. 183 धावांचा फलक उभारून दाखवण्यात श्रीलंकेला यश मिळालेलं होतं आणि तरीही त्याचं दडपण भारतीय संघावरती आलं नाही, कारण भारतीय संघाला आता अशी बॅटिंगची ऑर्डर एकंदर त्यांना कळतीये की जी Batting ऑर्डर भारतीय संघाला वर्ल्ड कपपर्यंत तरून घेऊन जाईल अशी शक्यता वाटते. ह्याच्यामध्ये कुठलाही बॅट्समन पहिल्यांदा मी थोडा जम बसवतो आणि मग मारतो असं नाही, सुरुवातीपासून सगळे आक्रमणाची भाषा करतात आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करणं हे शक्य झालं. 3 T20 सामन्यांच्या मालिकेमधले 2 सामने लगोलग जिंकल्याने मालिका तर अपेक्षेप्रमाणे भारतीय संघाने जिंकलेली आहे, परंतु तो जिंकण्यामध्ये जी तडफ दाखवली, जो क्लास दाखवला तो मात्र कौतुकास्पद होता हे मान्य करायला लागेल. श्रीलंकन संघाला सुद्धा कळून चुकलं असेल की भारताला भारतात येऊन हरवणं हे किती अवघड आहे, कारण आता मी आकड्यांच्या बाबतीत कमी ठरतो, मी नेहमी प्रांजळ कबुली देतो, परंतु श्रीलंकन संघाला हे कळून चुकलंय की इथं येऊन जिंकणं हे सध्याच्या श्रीलंकन संघाला खूपच अवघड आहे. त्याचं कारण भारतीय संघ जबरदस्त फॉर्ममध्ये येऊ लागलेला आहे आणि त्यांची समीकरणं जी आहेत ती हळूहळू जुळू लागलेली आहेत. तुमचं मत काय मला जरूर कळवा. संजू सॅमसनची Batting कशी वाटली तुम्हाला, श्रेयस अय्यरचा फॉर्म कसा वाटला हे मला जरूर कळवा, कारण तुमच्या मताचं मला मोल आहे. Bye bye.